नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना. ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
लातूर येथील उदगीर शहरातील मातंग दलित सेंटरिंग कामगाराचा मृत्यू. कामाचे पैसे मागितले म्हणून गावगुंडांनी अमानुषपणे हत्या केली. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरामध्ये शिवशक्ती नगर गरुड चौकमध्ये मातंग समाजातील तानाजी बाबुराव सोनकांबळे यांची गावगुंडांनी अमानुषपणे हत्या केली आहे. सविस्तर वृत्त असे की मातंग समाजातील दलित कुटुंबातील सेंटरिंग काम करणाऱ्या कुटुंबातील व्यक्तीला पैसे मागितले म्हणून मॅरेज पटेल या गावगुंडाने मारहाण केली, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. दिनांक 5/3/2025 रोजी गावगुंडाने त्याची हत्या केली म्हणून उरळी कांचन येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जाहीर निषेध करण्यात आला. दिगंबर जोगदंड मातंग समाजाचे एक नेतृत्व, कुशल आणि अभ्यासू व्यक्तिमत्व यांच्या नेतृत्वाखाली आज उरळी कांचनमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्यामध्ये अजून एक संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजे असताना अशा वेगवेगळ्या घटना घडत आहेत. त्यामुळे शासनाने असे कृत्य करणाऱ्या नागरिकांवर कठोर कारवाई करावी व दलित समाजाला न्याय मिळवून द्यावा.
गाड्या सोडू नका राव, थांबा जरा 5 मिनिटं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय! महात्मा ज्योतिबा फुलांचा जय! साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय! साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय! आरोपीला फाशी झालीच पाहिजे! आरोपीला फाशी झालीच पाहिजे! पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! मुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! या उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय! मातंग समाजाच्या युवकावर भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध! अरे, या मनुवादी सरकारचा जाहीर निषेध!
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे, कोण म्हणतो त्याला अटक होत नाही? कोण म्हणतो त्याला अटक होत नाही?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, या राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे की तात्काळ या लोकांवरती कारवाई करून लवकरात लवकर त्या मुलाला न्याय देण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने केलेलं पाहिजे. आणि ह्या पूर्णपणे झालेल्या घटनेचा पूर्ण समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करत आहे. निषेध, निषेध, निषेध.
झालेल्या सोन कांबळेच्या घरी जाऊन आपण पाहणी करावी, अन्यथा हा राज्यातला मातंग समाज या ठिकाणी संपूर्ण बहुजन समाज उपस्थित आहे आणि त्या ठिकाणी तो कोण जो पटेल असेल नालायक, तो कोण हरामखोर असेल त्या ठिकाणातील तो पटेल, त्याला तात्काळ फाशी देण्यात यावी, अन्यथा आम्ही आज या ठिकाणी उरुळी कांचन या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे, परंतु राज्यामध्ये वाड्या वस्त्यांवर या ठिकाणी मातंग समाज आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही छत्रपती शिवरायांच्या विचारधारेचे कार्यकर्ते आहोत, आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराचे कार्यकर्ते आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचे कार्यकर्ते आहोत. ज्या बापाने आमची शपथ घेतली होती जगेल तर देशासाठी आणि मरेल तर देशासाठी, त्याच लहुजी वस्ताद साळवेचे आम्ही वंशज आहोत. तात्काळ आपण हे अधिवेशन चालू आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी दिगंबर जोगदंड आव्हान करतो की आपण त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये जे सोनकांबळेंचा मृत्यू झालेला आहे त्या सोनकांबळेला 288 आमदारांनी विधानसभेमध्ये आपण आवाज उठवावा आणि त्या मातंग समाजाच्या कुटुंबियाला आपण न्याय द्यायचं काम करावं. अन्यथा असं झालं नाही राज्यामध्ये एकही आमदार त्या उरुळी कांचनमध्ये असेल, लोणी काळभोरमध्ये असेल, पुणे जिल्ह्यामध्ये हा दिगंबर जोगदंड फिरू देणार नाही. ज्या ठिकाणी राज्यातला सत्ताधारी पक्षातला जो आमदार असेल त्या आमदाराच्या तोंडाला हा दिगंबर जोगदंड काळं फासल्याशिवाय राहणार नाही, याचं आव्हान करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय भवानी,
जय भीम, जय शिवाजी.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी उरुळी कांचनमध्ये हा जो तीव्र आंदोलन निषेध मोर्चा या ठिकाणी चालू झालेला आहे, याचं कारण म्हणजे तानाजी सोनकांबळे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्येच्या निषेधार्थ म्हणून या ठिकाणी धरणे रस्त्यावर आम्ही आंदोलन करत आहोत. कारण गेल्या 2014 पासून इथं शासन व्यवस्था राहिलेली नाही. इथं जाती जातीमध्ये भांडण आणि जाती जातीमध्ये तिढा निर्माण होण्याचं काम चालू आहे. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असताना या देशामध्ये मागासवर्गीयांवर, दोन गोर गरीब दलित पीडितांवर अन्याय होत आहे. त्या अन्याय करणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण या मागासवर्गीय पैसे मागायला गेले म्हणून तुम्ही जर मारहाण करत असाल तर अशा माणसांना माझी शासनाला विनंती आहे की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण आता न्याय व्यवस्था राहिलेली नाही. अण्णाभाऊ साठे म्हणायचे की ही न्याय व्यवस्था काही कामची रगेल झाली.
ही न्याय व्यवस्था काही काळची रकेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. आता माझा मी माझा न्याय मागू कोणाकडे? आता न्याय आपल्यालाच मागावं लागेल, संघर्ष करावं लागेल, रस्त्यावर उतरायला लागेल. आठवड्यातून एकदा का होईना जातीयतेची भांडणं होतात, जाती जातीमध्ये तिढा निर्माण होण्याचं काम चालू आहे. हे जर तुम्हाला संपवायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लोकांना मानायला तयार नाही, कारण हे जातीवादी सरकार आहे. या सरकारला एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जर सोनकांबळेंना न्याय मिळाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मी या ठिकाणी.
महोदय, लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर शहरातील शिवशक्ती नगर भागात राहणारा तानाजी बाबूराव सोनकांबळे या दलित समाजाच्या मजुराने उदगीरचा ठेकेदार मेहराज पटेल यांच्याकडे मजुरीच्या बदल्यात जेवण आणि दारू देण्याऐवजी मजुरीचे पैसे द्या ही मागणी केली. त्यामुळे ठेकेदारासह अन्य तिघांनी 5 मार्च 2025 रोजी वा त्या सुमारास शहरातील गरुड चौकात बेदम मारहाण त्याला केली. मजुराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृत्यू तानाजी सोनकांबळे याच्या नातेवाईकांनी ठेकेदारासह तिघांविरोधी गुन्हा दाखल करा, अन्यथा शवविच्छेदन होऊ देणार नाही असा पवित्रा घेतला. नातेवाईकांनी आंदोलन करण्याचा दिलेला इशारा, मजुरावर झालेला बेदम मारहाणीवर संपूर्ण शहरात विशेषतः दलित समाजात निर्माण झालेले संतापाचे वातावरण याकडे शासनाचे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष याबाबत शासनाने सखोल चौकशी करून दोषी ठेकेदारांवर कडक कारवाई करून त्याचा तात्काळ ठेका रद्द करावा. तसेच दलित समाजाच्या मृत्युमुखी पडलेल्या मजुराच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत करावी अशी माझी सभागृहात विनंती आहे.
शासनाने नोंद घ्यावी. चला सुनील प्रभू.
होय अध्यक्ष महोदय.
पुणे प्रतिनिधी रवींद्र भंडारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.